maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
गोठणगाव जंगलाला लागली आग, कारण अस्पष्ट. सध्या डोंगरांना मोठ्या प्रमाणात आगी लावल्या जात आहेत. त्यामध्ये वनसंपदेचं मोठं नुकसान होत आहे. अनेक पशुपक्षी, जीवजंतू आगीत मृत्युमुखी पडत आहेत. हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहून त्या मुक्या जनावरांना होणाऱ्या असह्य वेदना आग लावणाऱ्यांच्या लक्षात येत नाही. वनविभाग गोंदियाच्या असलेल्या वनपरिक्षेत्र गोठणगाव अंतर्गत येत असलेल्या गोठणगाव जंगलामध्ये काल दिनांक पंचवीस मार्चला मोठ्या प्रमाणात आग लागली होती. त्या आगीत पशुपक्षी, वनसंपदा पूर्णपणे बेचिराख झाले. आगीमागील कारण अजूनही अज्ञात आहे. या आगीमागील नेमकं कोण जबाबदार आहे? ही आग नैसर्गिकरित्या लागली की कोणीतरी मुद्दाम लावली, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. या आगीमागील सत्य समोर यावं आणि दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी परिसरातून होत आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
नमस्कार, मी आता अ, नवेगाव ते गोठणगावकडे जाणाऱ्या मार्गावर उभा आहे आणि ह्या मार्गावर हा प्रचंड असा जंगल आहे. हा अ, नवेगाव आणि गोठणगाव इथं ह्या मार्गावर प्रवास करत असताना मोठ्या प्रमाणात जंगल आहे आणि ह्या जंगलात पशु पक्षी यांचा अ, मोठ्या प्रमाणे वावर आहे. मात्र ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची प्रचंड मोठ्या प्रमाणात आग लागली आहे, वणवा लागलेला आहे. ह्या अगोदर ह्याच परिसरामध्ये गोठणगाव ते नवेगाव ह्या परिसरामध्ये काही दिवसापूर्वी वनव्यामध्ये अ, एक एक इसम हा अ, होरपळून याचा मृत्यू झालेला होता. मात्र तरीसुद्धा ह्या गोष्टीची कल्पना असूनही परत एकदा ह्या ठिकाणी मो प्रचंड मोठ्या प्रमाणात वणवा लावलेला आहे. याचा फटका पशु पक्ष पशुपक्षी जनावरे यांच्यावर पडत असून ते त्यांचा जीव आता सध्या धोक्यात आलेला आहे. मात्र वन विभाग नेमकं आता करतो तरी काय, असा मोठा प्रश्नचिन्ह ह्या ठिकाणी उपस्थित होत आहे. तर तुम्ही बघू शकता एकीकडे वन विभाग अ, मोठे मोठे उपरिक उपक्रम राबवत असतो की वनवा लावू नका, वनवा लावणाऱ्याविरुद्ध अ, मोठी कारवाई केली जाईल, मात्र असा काही दिसत नाही आहे. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, नवेगाव गोठणगाव, गोंदिया.